मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात हिंसक वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी, निवेदन काँग्रेस शिष्टमंडळानं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना दिले. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात हिंसक वक्तव्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी, राज्यातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्था सुरळीत करावी, तसेच विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेली नुकसान भरपाई त्वरित मिळणेसह अन्य बाबींचं निवेदन काँग्रेस शिष्टमंडळानं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना दिले. यावेळी काँग्रेस नेते माननीय बाळासाहेब थोरात, प्रदेश उपाध्यक्ष नाना पटोले, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, मुंबई काँग्रेस अध्यक्ष खासदार वर्षाताई गायकवाड, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, चंद्रकांत हंडोरे, आमदार विक्रमसिंह सावंत, अस्लम शेख, आमदार अमीन पटेल, आमदार नितीन राऊत, नसीम खान व इतर मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम सावंत यांनी दिली आहे.